नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपल्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यामधील कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी 75% पिक विमा हा मंजूर झालेला आहे, कोणकोणत्या जिल्ह्यांमध्ये 75% पीक विम्याचं वाटप हे होणार आहे आणि त्यासाठी कोणकोणते जिल्हे पात्र आहेत, कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधव यासाठी पात्र आहे आणि कोणत्या जिल्ह्यातील किती शेतकरी बांधवांना याचा निधी भेटणार आहे, याचबद्दलची सविस्तर अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. तर शेतकरी मित्रांनो, मी कविता आणि आपण पाहताय आम्ही संगमनेरकर. आता शेतकरी मित्रांनो, सर्वात अगोदर हे समजून घ्यायचं आहे की 75% पिक विमा हा कोणत्या जिल्ह्यांना भेटत असतो किंवा कोणकोणत्या जिल्ह्यांसाठी मंजूर होत असतो. त्यामध्ये सर्वात अगोदर ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून प्रत्येक जिल्ह्याची अंतिम आणेवारी काढली जाते, म्हणजे त्या त्या जिल्ह्यातील जिल्हाधिकारी त्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी काढत असतात आणि या जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अंतिम आणेवारी काढल्यानंतर ज्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत येत असते तर तो जिल्हा 75% पीक विम्यासाठी विमा मिळण्यासाठी मोकळा झालेला असतो किंवा त्याचा मार्ग हा मोकळा झालेला असतो, म्हणजेच तो जिल्हा 75% पीक विमा मिळण्यासाठी पात्र झालेला असतो. तर आता 2024मध्ये सर्व महाराष्ट्र जिल्ह्यातील संपूर्ण महाराष्ट्र जिल्ह्यातील बऱ्याच जिल्हे म्हणजे 30 ते 32 जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्याची अंतिम आणेवारी ही 50 पैसेपेक्षा आत आलेली आहे आणि त्यामुळे सर्वच्या सर्व जिल्हे म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये एकूण 34 जिल्हे आहे, परंतु त्यामधले 30 ते 32 जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यांची 2024मध्ये अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली आहे आणि त्यामुळे ही सर्वच्या सर्व जिल्हे हे 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि या सर्व जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना 75% पिक विमा हा जो आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि लवकरात लवकर त्याचं वाटप त्यांच्या खात्यामध्ये जमा केलं जाणार आहे. तर मित्रांनो, आता यामध्ये नक्की कोणकोणते जिल्हे आहेत, त्यामध्ये जालना असेल, अहिल्यानगर असेल, हिंगोली असेल, बीड असेल, परभणी असेल, त्याचबरोबर यवतमाळ असेल, संपूर्ण म्हणजे जी काही महाराष्ट्रातील 34 जिल्हे आहेत त्यातील 1 ते 2 जिल्हे वगळता संपूर्ण जिल्ह्यातील शेतकरी बांधवांना आता 75% पिक विमा मिळण्याचा मार्ग हा मोकळा झालेला आहे. मित्रांनो, आता हिंगोली जिल्ह्याचा आपण विचार केला तर हिंगोली जिल्ह्यातील जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून अधिसूचना काढण्यात आलेली आहे आणि जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून जी अंतिम आणेवारी आलेली आहे तर ती अंतिम आणेवारी ही 50 पैसेच्या आत आलेली असल्यामुळे हिंगोली जिल्ह्यातील शेतकरी बांधवसुद्धा 75% पीक विम्यासाठी पात्र आहेत आणि त्यांना 75% पिक विमा हा मंजूर देखील करण्यात आलेला आहे. तसेच बीड जिल्ह्याचा सुद्धा आपण विचार केला तर बीड जिल्ह्याची अंतिम आणेवारी 50 पैसेच्या आत आलेली आहे. यवतमाळ जिल्हा असेल, जालना असेल, परभणी असेल, अहिल्यानगर असेल, नाशिक असेल, संपूर्ण जिल्हे, पुणे जिल्हा असेल, म्हणजे संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील एकूण 30 ते 32 जिल्हे असे आहेत की त्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आता 75% पिक विमा हा मिळणार आहे. म्हणजेच त्या जिल्ह्यातील शेतकरी बांधवांसाठी आनंदाची बातमी आहे. शेतकरी मित्रांनो, यावर्षी 2024मध्ये जो काही पिक विमा मिळत आहे तर त्यामध्ये आपल्याला जिरायती पिकांसाठी वेगळा आहे, फळबागांसाठी वेगळा आहे आणि बागायती पिकांसाठी वेगळा पिक विमा मिळणार आहे. तर यामध्ये जर आपण मुख्य पिकांचा विचार केला तर कापूस आणि सोयाबीन या दोन मुख्य पिकांसाठी 75% पिक विमा हा सर्वाधिक मिळू शकतो किंवा मिळणार आहे. मित्रांनो, आता हा जो काही पिक विमा आपल्याला मिळणार आहे तर तो हेक्टरी 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये मिळणार आहे. म्हणजे एका शेतकरी बांधवाला 3 हेक्टरचा पिक विमा मिळणार आहे. म्हणजे जर आपल्याला हेक्टरी 5,000 रुपये पिक विमा मिळाला तर 3 हेक्टरच्या मर्यादेमध्ये आपल्याला 3 हेक्टरचे 15,000 रुपये असं त्या शेतकरी बांधवांना 75% पिक विमा हा मिळू शकतो. तर शेतकरी मित्रांनो, ही होती संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील 75% पीक विम्याबद्दलची महत्त्वपूर्ण अशी अपडेट. पुन्हा भेटूया अशाच माहितीसोबत. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.